नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पुढील तीन दिवसामध्ये राज्यभरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय, म्हणजेच तेरा, चौदा आणि पंधरा जुलै रोजी जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया पुढील तीन दिवसामध्ये कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा अतिमुसळधार पाऊस राहील या ठिकाणी. राजापूरकडे देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये. तर विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंदगड, लांजा अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटणकडे देखील जबरदस्त जोर वाढत आहे. पुढील तीन दिवसामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जबरदस्त पावसाचा जोर किनारपट्टीला या ठिकाणी वाढत आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर सर्वत्र जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय, अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेतेलावासा या ठिकाणी देखील पुढील तीन दिवसात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. भाग बदलत या ठिकाणी जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी जबरदस्त जोर वाढत आहे या ठिकाणी पुढील तीन दिवसात. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेंशरवली, खोपोली अतिमुसळधार पाऊस राहील. तर मुंबईकडे कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पावसाची शक्यता आहे. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, उमवाडी, ठाणे, निंजेगाव, बदलापूर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर या ठिकाणी वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, सफाले, गोदमलवाडा जोरदार पाऊस राहील. तसंच पालघर, मानोर, कुदन, बोईसर, वानगाव, कासागुड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये वाढत आहे. आज रात्री देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकंदरीत किनारपट्टीला जर बघितलं तर किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा जुलै रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता नाशिककडे बघूया काय परिस्थिती आहे पुढील तीन दिवसामध्ये. नाशिकच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सापुतारा, वणीकडे जोर जास्त राहील, मध्यम स्वरूपाचा राहील तो या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये. मालेगाव, सौदाने, मनमाड, कुसमाडी तसेच येवला या परिसरामध्ये देखील पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. पाटोदा, लासलगाव, देवगाव, निफाड मध्यम स्वरूपाचा राहील. नागपूर, देवळाली, म्हाळसाखरे, देवगाव, मंजूर तसंच निमगाव, सिन्नर, सिन्नर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वावी मेरगावकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, तसेच अहिल्यादेवीनगरकडे जोर थोडा जास्त आहे. कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड, राहता हा जो सर्व परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोर जास्त आहे या ठिकाणी. श्रीरामपूरकडे देखील जोर जास्त राहील. संगमनेरकडे मध्यम सरींची शक्यता, हलक्या मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे.
काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राळेगावकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. पारनेर, सुपे, सुरेगाव, राळेगाव मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. पुणे जिल्ह्याकडे जोर वाढत आहे. जुन्नर, मंचर, चाकण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे, सासवड या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. पुण्यामध्ये धायरी, लोणी, काळभोर, वाघोली, सुसगाव, पुनावली, आळंदी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सासवडकडे देखील पुढील तीन दिवसात जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता सासवडमध्ये जेजुरी, मारगाव तसंच लाटे हा जो काही परिसर लगतचा परिसर आहे, लाटे, नांदल, फलटण, बारामती, बरड सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोर जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि सातारामध्ये जर बघितलं तर पुण्यापेक्षाही जोर जास्त आहे. साताराच्या पश्चिमेला अतिमुसळधार पाऊस मेधा, वसूरपोट, सौराट, अरश, शिंगेवाडी या काही परिसरामध्ये, तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधाप, वडूज, निदाल, दहिवडी हा जो सर्व परिसर आहे जोरदार पाऊस राहील. मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच सोलापूरकडे देखील जोर जास्त वाढत आहे. तर या ठिकाणी करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव जोरदार पाऊस. पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूर या ठिकाणी जत संख या ठिकाणी जोर थोडा कमी राहील. तर सांगलीमध्ये जर बघितलं तर सांगली, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपात राहील आणि जोरदार पावसाची शक्यता आहे सांगलीमध्ये. कुरुंदवाड, कुडाची, अथनी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस. सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे कोल्हापूरमध्ये. जबरदस्त अतिमुसळधार पाऊस कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. कोकरूड, मलकापूर अतिमुसळधार पाऊस. परोळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा. राधानगरी, गगनबावडाच्या काही परिसरामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. बाकी भागाकडे मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे तर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता धरण क्षेत्राकडे आहे. पैठण, धाकीपाल, देगावणे, भक्तापूर, गंगापूर या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस. वैजापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तर बिटकिन, बेजळगाव तसेच सेंद्रमिडसी, पिपरी, काचोड, पाचोड जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी राहील. दौलताबादकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये. तर एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगवन, चाळीसगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. सिल्लोड, अनवा, जनता सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. वडीगोद्री, रामसगाव, शेवता मुसळधार पाऊस राहील. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगरुळ जोरदार पाऊस. माजलगावकडे देखील जोर वाढलेला आहे. तर खोकरमोह, बीड, वडवणी, तळगाव, शिरसाळ जबरदस्त अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी. तुरळक भागामध्ये जास्त ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. अंबेजोगाई, धारूर, केज, यळम, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे जर बघितलं तर कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढतोय. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. येडशी, पेठ, खोम कोंड, खामगाव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर लातूरमध्ये जर बघितलं तर लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस. उत्तरेला जोर जास्त आहे. अहमदपूर, बारडा, आणि परभणीमध्ये गंगाखेड, परळी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी झरी, बोरी, जंतूर, सेलू, पाथरी मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, अर्धापूर, मुखेड, भोकर हा जो काही परिसर आहे, पेठउमरी सर्वत्र मुसळधार पाऊस. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मुसळधार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतो. आणि हिंगोलीकडे हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस पुढील तीन दिवसामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, डोली, सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. कामठी, वाघोली, परशिवनी सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर पुढील तीन दिवसात वाढत आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे वार्थी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बारशा, चोली, कंधारी जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त वाढत आहे. उमरेड, खरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियाली या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. गोंदिया, लांजी, तिरोरा, वा वारासुनी, बालाघाट, साकोली, देवरी सर्वत्र या परिसरामध्ये पुढील तीन दिवसात पावसाचा जोर वाढतोय. गडचिरोलीमध्ये मार्कासा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील, तर राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसेकडे देखील जोर वाढत आहे. तर गडचिरोली हा जो काही परिसर आहे, गडचिरोली, चामोर्शी, घोट या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढतोय पुढील तीन दिवसामध्ये. चंद्रपूरमध्ये या ठिकाणी जोर जास्तच वाढत आहे. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विखे, चिमूर सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडा हा जो काही परिसर आहे, पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र जोरदार पाऊस राहील, जोर जास्त आहे. रुई हा जो रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस, लखेड, यवतमाळ सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. नेर, बाबुळगाव, फलेगाव, कालाम, जोतमोह जोर जास्त आहे. देवळी, कोल्हापूरकडे देखील मुसळधार पाऊस. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं तर उत्तर भागाकडे देखील बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, या ठिकाणी जोर जास्त आहे. लाडगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा मुसळधार पावसाची शक्यता आहे. वर्धापेक्षा जोर थोडा जास्त आहे. अमरावतीमध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव सर्वत्र जोरदार पाऊस. मोजरी, मोर्शी, वरुड, नरखेड जोरदार पाऊस. अचलपूर, चिखलदराकडे मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र पावसाचा जोर जास्त राहील. चिखलदरा, हिरासाल, धारणी जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता. पातूरकडे देखील जोर वाढत आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जर पुढील तीन दिवसात बघितलं तर मरसूळ, मालेगाव, वाशिम जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मंगळूरपीर, कारंजा, खेडा जोर वाढत आहे. रेठाळ, रिसोदकडे वाशिममध्ये जोर जास्त राहील. बुलढाणामध्ये मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये. लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा या ठिकाणी मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस. मोटाला, खामगाव, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर, दासराखेड, आदोळ बुद्रुक या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पालेल स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा मध्यम स्वरूपाचा राहील या ठिकाणी.
आडगाव, आडवड, चोपडा, काठोरे मध्यम स्वरूपाचा, अमळनेर, धरणगाव, एरंडोल जोरदार पाऊस शक्यता आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे या ठिकाणी जोर जास्त आहे. साक्री तालुक्याकडे हलक्या मध्यम सरी, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा हलक्या मध्यम सरी. नंदुरबारकडे जोर थोडा कमी आहे. पुढील तीन दिवसामध्ये नंदुरबार, राणाला, कोपरली, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी, धनोरा, बोरचाक, विसरवाडी, आमली, नवापूर सर्वत्र या ठिकाणी जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये तेरा, चौदा आणि पंधरा जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.